नेट आहे तर ते लावले असेल आता त्याच्यात मासे असतील, बघूया भेटतात का. नाही भेटत का मग याच्यात? काय दर्शन मोठे नाही भेटत. पप्पांना केस कापायचं होतं म्हणून मग आता लतेश दाच्या दुकानात आलोय. हे बघा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे वेदांत आणि तुम्ही बघत आहात VeducheVlog's. तर आज चाललोय मी मावशीकडं गणपतींना. तर आता जाताना तुम्हाला दाखवेन नाही दाखवेन माहीत नाही प्रवास, कारण बाय चान्स मी गाडी चालवेन. आणि मागच्या वेळी आता विसर्जन ब्लॉग नाही येऊ शकला कारण माझी इच्छा उडलेली आणि मी तुम्हाला आधीच बोललेलो की मी इच्छेचा मालिक आहे. तर चला, so let's crack it.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the
गाय आता कर्जतला पोचलेलो आहे. आता पेट्रोल पंपावर आहोत, पेट्रोल भरताव. तर इथून आता मावशीकडे जायला लागतं, अर्ध्या तासाचा रस्ता आहे. मग नंतर मग मावशीकडे पोचू.
कंटिन्युअसली 2.75 तास आम्ही प्रवास करत होतो, म्हणून आता एक घरनं काय खाऊन नव्हतं आलं नीट, म्हणून आता नाश्ता करायला एक इथं वडापाव खायला आलोय बघा. तर आता वडापाव खाऊन झाल्यानंतर मग आता डायरेक्ट मावशीच्या घरी जाऊ. फायनली आता मावशीच्या घरी बसलो आम्ही. अंदाजप्रमाणे आम्ही 8ला यायला पाहिजे होतो, पण ट्रॉफिक वगैरे लागली तर आता 9 वाजले आणि त्यात स्टॉप पण घेतलेला. तर आता हातपाय वगैरे धुतो आणि नंतर मग मावशीच्या घरचा bappa दाखवतो तुम्हाला. चला मावशीकडे आलो तर बघा फुल चिल्लर पार्टी इथं खेळत होते, बाहेरला खेळतोय बघा. आणि इकडं आजी असले. हा बघा मावशीच्या घरचा bappa आणि असा डेकोरेशन आहे. दर्शन I am Danny. तर आता हातपाय वगैरे धुतलेत, थोड्या वेळात जेवू. जेवलं वगैरे नाही, डायरेक्ट आता अनिकेत त्यांच्या इथे चाललोय, पाया पडून येतो, नंतर मग जेवायला जाईल मावशीच्या इथे. दर्शन वगैरे करून झालंय. हा बघा छावा छावा. थोडंसं आता गावात फिरतोय, नातेवाईकांच्या इथे पाया पडायला चाललोय. आधी गेलेलो आता प्रवीण दादाच्या इथं, आता चाललोय पप्पांच्या मामाकडे. चला
गेलते सगळी जयेश गेलता.
मग ganpati बुवा.
मग ganpati नंतर ते गावातले पोरं पोरं त्यांना सुतक पहिल्या दिवशी कोण मोपाड्याचा म्हातारा कोणतरी गमवला.
हा, ते गायकवाड त्यांचंच भावकी, त्यांचीच भावकी हो का.
स्क्रीन का स्क्रीन इकडे बघ, इकडे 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 इकडे.
<laughs> फोटो भारी. आवाज द्या अनिकेत.
काय नाव आहे?
मनीच बोलतो आम्ही त्याला, मनी.
मनी
आमचा काला भोका होता 1-2 वर्ष.
असलाच.
इंग्लिश नव्हता आपला गावठी आता वेदांत फोटो असेल ना त्याचा किटू
नाही, गावठी होता. ब्लॅकी ब्लॅकी.
ब्लॅकी.
आमच्या घरात भारी कुत्रा मांजरीची आवड आहे.
काय रे पण मस्त, तुला पण मस्त केली त्यांनी.
हे बघा इकडं कुत्रा आणि इकडं मांजर आहे. नाही आता आमच्या घरात काय नाही पालून देत मम्मी, कधीपासून मांजर पालायचे पण काय मांजर पालूनच नाही देत मम्मी.
एक दिवस गणपतीने एक केला, एकाला एकाला पोर मागे आहे, पोर तीन एक सगळे पॅक होतात.
हे बघा
दोन्ही पण छक्का.
तेव्हा असली भारी आहे.
झूठ मत बोलो. सच्ची में. खाओ मम्मी कसम. मम्मी कसम. हैं? तुम खुद बच्चे हो, ये तुम्हारा बेटा कैसे है?
रात्री काय आता काय शूटच नाही गेला, बसलेलो इथं बोलत बिलत होतं आणि किती बोलत, पण काय शूटच नाही केला. आता सकाळी उठलोय मग परत आता नाश्ता वगैरे करून झालाय ना, आता थोडा मासं पकडायला चाललोय. दर्शन आता पोचलो इकडं मासं पकडायला. हे बघा मावशीचा मुलगा हा मासं पकडतोय. हा बघा अशा प्रकारे काहीतरी लावलंय आणि मच्छरदाणी लावले ना, काय नेट आहे, नेट आहे तर ते लावले असं ना, आता त्याच्यात मासे असतील, बघूया भेटतात का. काहीतरी काढते वाटतं, ते नेट काढते आणि याच्यात आता मासे असतील बघा, दिसले तर बघू. हे बघा खूप आहेत मासे चिटकलेले, हे छोटे आहेत मासे,
छोटे.
मोठे नसतात ते.
काय?
हे बघा उड्या मारतात बघा त्या साईडला. हे बघा, हे बघा उड्या मारतात. स्लो बोलते काय आवाज येत असेल का माहित नाही, आता थोडा फास्ट बोलते. मग असे एकदम स्लो बोलत होतो तर काय तुम्हाला आवाज आलाय का नाही आला माहित नाही, आता बघायला लागेल आता नंतर.
ये बघ.
हे बघा आता मासे बघा या साईडला आहेत बघा, उडतात बघा कसले उडतात, बघा कसले उडतात मासे. मले मासे ना हे, मले मासे आहेत ते, मले मासे,
हम्म. मला बारीक.
खवले आणि मले मासे. हे बघा हे चमकत ते खवले असतील आणि हे मले मासे दुसरी साईडला आहेत, दिसत असेल तुम्हाला.
ते
आता पिशवी घेतले, पिशवीत टाकते.
अंडी.
वा हाडली पण यांनी, वा वा
याचे अजून
आहेत ते आता टाकत टाकते तो.
एक एक हातात असे धरतो पिशवी आहे पण आता.
पिशवी धरायला लावलंय इथं, असं टाकलं आता. हे बघा उडी मारून बाहेर नाही निघलं पाहिजे, कारण दुसरा हातात कॅमेरा आहे.
साफ करा ना.
हा साप तर भाई नॉर्मल आहे आमच्यासाठी. आमच्या एरियात मासे असते, तुमच्या एरियात नसतात जास्त. आमच्या साईडला खाड्या वगैरे आहेत, तुमच्या साईडला नाही खाड्या. बोलता आम्ही येताना दरवेळी मासे घेऊन येतोय तुमच्यासाठी, आणि तू बोलतो साफ करायला जाय. हे बघा मासे आहेत, टाकतो आता याच्यात.
इकडे रात्रीचं मास सगळे गेले.
किती मासे आहेत, छोटे छोटे जास्त आहे, काय एवढे पण मोठे नाहीत.
आता इकडे पण काम आहे.
या साईडला पण असतील. हे बघा, इथं बघा, इथं मासे आहेत बघा. या एरियात जास्त मासे आहेत, दिसतात मला असे उडता बिडताना तिथं आहेत.
तो रात्रीचा मास नाही. भरपूर मासे आहेत.
हे बघा मासे बघा,
हे बघा मोहे मोठे मोठे आहेत रे.
हे बघा, हे मोठं आहे थोडं.
उडताना म्हणा कसलं. इकडे. लय कोपऱ्यात यायला तुम्ही. ये बघा.
आलेलो गणपतीना आणि आता चाललोय जाताना मासे घेऊन, काय बोलणार. बघा कसले उडतात, जिवंत आहेत एकदम फ्रेश फ्रेश वॉटर मधून काढलेले. एवढी भेटले, अजून भेटेल का माहित नाही, अजून असेल असं वाटत तर नाही, बघूया बाकी. आता नाही, आता नाही
संपले.
वाटत तर नाही अजून असतील. संपले, चला. तर जास्त मासली नाही, एवढी एवढी भेटले, नॉर्मल आहे ती, जास्त पण नाही एवढी. आणि मासे एवढे पण मोठे नाही भेटले, छोटे नॉर्मल छोटे छोटेच भेटलेत, एवढे पण मोठे नाहीत. नॉर्मली गरवल्यावर पण आपल्या इथे इतकंसं नाही भेटत, जास्त मोठे भेटतात. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. इकडे या एरियात जास्त मासले नसते. ठीक आहे. आता हे बांधतंय, ते लावले, ते नेट लावलाय तर आता बांधतंय. मग अशी काढला होता ना.
मोठं नाही वाटत का मग याच्यात? काय दर्शन, मोठं नाही वाटत?
पाऊस नाही पडत. अरे माझ्या बाबा रात्री 2-2 1-1 वाजता येतात माहिती आहे इथं.
हा.
असल्या कालो काय न बॅटरी ना काय नाही.
या एरियात थोडे कमीच मासे आहेत, कारण कसं आहे या एरियात खाडी वगैरे नाही आहेत, नद्याच आहेत जास्त करून गोड पाण्याच्या, तर जास्त नसतात. आपल्या उरण पनवेल एरियात खूप असतात, कारण तिकडं खाड्या वगैरे आहेत, म्हणून मग मासे त्या एरियाला खूपच जास्त आहे. आपल्या एरियाला, या एरियाला नसतात एवढं. आम्ही इकडे उलटा येताना आम्ही दरवेळी मासे घेऊन येतो, कारण इकडं नसतात ना. इकडे जे मासे भेटत नाही ते आम्ही आणतो इकडे खायला यांना. तर आता निघलोय, पप्पा करतात तयारी करतात ना, मी आता सामान विमान आहे तर आतमधून आणते, मग नंतर मी पण रेनकोट वगैरे घालते आणि जाऊ मग आम्ही. चला बोलू आधी जेनीला भेटून जाते.
घे घे, काय नाही घे, तुम्ही घे, काय नाही घे, तो दादा घे.
तर जेनी मला वाटलेला नॉर्मल कुत्रा आहे, इंग्लिश आहे ते तर माहीत होता, पण पिटबुल आहे, पिटबुल.
काय नाही, नको बघू, काय नाही. ए गप.
हा फिमेल आहे म्हणून मी जवळ येते, नाही तर आलो पण नसतो मी.
बाई.
पण पिटबुल आहे, पिटबुल.
ए गप.
हा फिमेल आहे म्हणून मी जवळ येते, नाही तर आलो पण नसतो मी.
बघितलं, हे बघ, हे बघ.
हे बघा बाबू, चल बाय
बाय कर, बाय कर. गप रे. बाय कर, बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर.
बाय बोल बाय.
हा, घे.
चला चल जेनी बाय.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. लाल झाला तरी त्या बाय बाय ला असं धर.
चला येतो, चला
हा चला, बाय बाय. काय करीत तो दादा आहे तो.
चला आकी जातो. चला मग आता डायरेक्ट भुर्र आलेलो आता लतीशदाच्या घरी. तर लतीशदाच्या घरी नंतर पप्पांना केस कापायचं होतं, म्हणून मग आता लतीशदाच्या दुकानात आलोय.
फोन करके आता है.
हे बघा केस कापतो पप्पा.
5 दिवस श्यामा मच्छी
फायनली आता पोचलेलो आहोत. 3:30 वाजलेत आणि पोचलेलो आहोत. 1:30 वाजता आम्ही काहीतरी निघलेलो, तर आता पोचलोय. आता हातपाय वगैरे धुतो आणि मग तुम्हाला दाखवतो. चला, लाईफमध्ये काय चाललंय काय माहीत, जिथं जाते वस्तीला तिथं काहीतरी विसरून येतंय. काल आता मी एक हाफ पॅन्ट कॅरी केलेली रात्रीसाठी, ती मी आता मावशीकडे विसरून आलोय. कारण होती भेंडीची भाजी, म्हणून ती काय आता नाही खाता येणार म्हणा, म्हणून मग वडा आणलेलं चपातीसोबत आता खाते ती. इकडं यूट्यूब लावलाय जरासा.